मेळघाटात अनेक योजना अद्यापही खरंच अंमलात आल्या की नाही असा प्रश्न याच दुर्गम भागात उद्भवत असलेल्या घटनेवरनं दिसून येत आहे. दरवर्षीच्या उन्हाळ्यात येथील अनेक गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर तोडगा काढण्यात अद्यापही जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन हतबल आहे. आता पुन्हा dharni तालुक्यात येत असलेल्या नरवाटी, तंबोली, कुसुमकोट खुर्द गावात पाण्याचा प्रश्न पेटलाय. गावात असलेल्या पाण्याच्या दोन टाकी केवळ शोभेच्या वस्तू बनल्यात. आजही येथील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. dharni मुख्यालयापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेल्या शिरपूर ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या नरवाटी, तंबोली, कुसुमकोट खुर्द गावात पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. दोन महिन्यात एक मेला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येणाऱ्या सचिवकडून काय अपेक्षा ठेवणार असे गावकरी आता आपला संताप व्यक्त करीत आहेत.
कोणता गाव है अपना?
शिरपुर.
शिरपुर. पानी की समस्या है?
हाँ, दो महीने दो तीन महीने से पानी नहीं है, दुबकाला जब लगा जब से क्या है।
धोपकाला लगा जब से पानी नहीं है.
हम्म।
और फिर गांव के सरपंच, सचिव वगैरह कुछ इनको बताए?
कोई देखता ही नहीं, आता ही नहीं, जाता ही नहीं, क्या करेंगे।
आते ही नहीं हो.
हम्म।
हाँ, गांव का नाम क्या है आपने?
शिरपुर.
शिरपुर गांव है ना?
हो.
पानी कितने दिन से नहीं आया?
दो महीना होगा होगा.
दो महीना.
हो.
ग्राम सेवक ने आके देखा?
अब क्या हमारे देखा कि नहीं, काला का को दम पप्पा का एक बूंद नहीं आता है.
दो महीने से पानी नहीं है.
हो.
फिर पानी कहाँ से लाते तुम?
वो कुआ से जाता हम पानी भरने.
कुआं उनसे लाते हैं ना?
हाँ.
ग्राम सेवक अपने यहाँ आता नहीं गया, बताया नहीं क्या उनको पानी की समस्या?
बताया उसको, आता आता बोलता ना, पानी नहीं आ रहा है, वो सब नलों उखाड़ कर रख दे, क्या करें।
कितने महीने से पानी नहीं है?
बड़ी मेन डांस क्या.
हाँ, दो महीने से भी ज़्यादा हो गया.
दो महीने से है ना?
हाँ.
या गावात सचिवच्या कार्यकाळाला जवळपास दहा वर्ष झाली आहे, तरीही या गावात सचिव बदलण्यासाठी शेकडो गावकरी सरसावले आहेत. विशेष म्हणजे गटविकास अधिकारी यांच्या दुर्लक्षतेमुळे संपूर्ण गावातील निधीचे तीन तेरा वाजले आहेत. शिरपूर गावातील पाण्याच्या दोन दोन टाक्या शोभेच्या वस्तू म्हणून उभ्या आहेत. नागरिकांची पाण्याच्या पाण्यासाठी दूरवर भटकंती होत आहेत. यावर ग्रामपंचायतीचे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. मात्र आता काही शिरपूर व कुसुमकोट खुर्द गावातील नागरिक गटविकास अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्या ज्योती सोळंके याच्याकडे समस्या मांडण्यासाठी जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.